वणी जवळील भालर ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांचे आमरण उपोषण आमदाराच्या मध्यस्थीमुळे तूर्त थांबवण्यात आले. उपोषणकर्त्याची यशस्वी माघार, परंतु कंपनी विरुद्ध लढा कायम ठेवणार. गेल्या अठरा जून दोन हजार चोवीस पासून हार्मोनी मिनरल्स या कंपनीच्या विरोधामध्ये ग्रामपंचायत भालरचे सरपंच, उपसरपंच व सदस्य तसेच गावक्यांनी उपोषण सुरू केले होते. गेल्या आठवड्यापासून सुरू झालेल्या आमरण उपोषणाची दिनांक पंचवीस जून रोजी सकाळी अकरा वाजता सांगता झाली. त्याकरिता उपोषण मंडपाला वणीचे आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, भाजपचे विजय पिदुरकर, मनसेचे तालुकाध्यक्ष फाल्गुन गोहोकर यांनी भेट दिली. आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी आमरण उपोषणकर्त्यांना तसेच गावकरी बंधूंना सविस्तर माहिती देऊन आपण तुमच्या पाठीशी आहोत असे सांगून आमरण उपोषणकर्त्यांना उपोषण मागे घेणेबाबत विनंती केली. आमदार बोदकुरवार यांनी उपोषण मंडपामध्ये बसून उपोषणकर्त्याशी त्यांच्या प्रत्येक मागणीवर सविस्तर चर्चा केली. त्यावेळी त्यांनी उपोषणकर्त्याच्या मागणी संदर्भात वणीचे उपविभागीय अधिकारी नितीन कुमार हिंगोले यांच्याशी स्पीकर ऑन करून चर्चा केली. त्यानंतर त्यांनी प्रदूषण नियामक मंडळ चंद्रपूर अधिकाऱ्यांना सविस्तर माहिती दिली. त्यानंतर त्यांनी हार्मोनी मिनरल्सचे गुप्ता यांच्याशी बोलून सदर कंपनीमधील कार्यरत व्यवस्थापक नवकाश हुसेन बाशा यांच्याविषयी असलेल्या तक्रारीबद्दल बोलताना आमदारांनी सदर मॅनेजरची बदली करा असे सांगितले. त्यानंतर आमदार महोदयांनी उपोषणकर्ते व भालर येथील गावक्यांशी बोलताना आपल्या मागण्याबाबत मी जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्याशी बोलणार आहे. सध्या जिल्हाधिकारी हे सुट्टीवर असल्याने एक तारखेच्या पुढे बोलणार असून त्यांच्याशी बोलण्याकरता तुम्हाला सुद्धा घेऊन जाणार असे सांगितले. या विषयांमध्ये जोपर्यंत यवतमाळ कलेक्टरशी बैठक होणार नाही तोपर्यंत सदर कंपनीला एन ओ सी व बांधकाम परवानगी मिळणार नाही असे आश्वासन दिले. यावर विश्वास ठेवून आमरण उपोषणकर्ते देवेंद्र पारखी उपसरपंच भालर, निलेश उपरे सदस्य ग्राम पंचायत भालर तसेच संतोष गोडे यांनी उपोषण मागे घेतले. त्यानंतर तिन्ही आमरण उपोषणकर्त्यांना आमदार बोदकुरवार, भाजपाचे विजय पिदुरकर, मनसेचे तालुकाध्यक्ष फाल्गुन गोहोकार यांचे हस्ते लिंबू सरबत देऊन उपोषण सोडवण्यात आले. त्यानंतर सदर उपोषण संदर्भामध्ये News twenty four aapki awazचे प्रतिनिधींनी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांची मुलाखत घेतली.
त्यानंतर सदर News twenty four aapki awazचे प्रतिनिधींनी भालरचे युवा नेतृत्व महेश देठे यांना कोणत्याही प्रकारच्या मागण्या मंजूर न होता उपोषण मागे घेतल्याबद्दल त्यांना विचारणा केली असता त्यांनी सध्या पावसाळा सुरू होणार असून शेतकऱ्यांची पेरणीची व कामाची वेळ आहे, त्यामुळे लोकप्रतिनिधी यांच्या विनंतीला मान देऊन सुरू असलेले उपोषण तूर्त थांबण्यात आले आहे. परंतु हार्मोनी मिनरल्स या कंपनीविरुद्ध आमच्या मागणीचा रेटा आणि लढा यापुढे देखील सुरू राहील, ही आमची यशस्वी माघार असल्याचे सांगितले. त्यामुळे भालर वाशियांच्या मागणीची टांगती तलवार हार्मोनी मिनरल या कंपनीवर राहणार असे चित्र सध्या तरी दिसत आहे. सदर हार्मोनी मिनरल्स या कंपनीविरुद्ध गावक्यांचा रोष मोठ्या प्रमाणात कायम असल्याचे दिसून आले नाही. काही वृत्तपत्रामध्ये भालर वासियांच्या आमरण उपोषणाबद्दल संबंधितांनी उपोषण स्थळाला कोणतीही भेट न देता ऐकीव गोष्टीवर विश्वास ठेवून लोकांची दिशाभूल करणाऱ्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. अशा बातम्यापासून भालरवासियांनी कसलाही विश्वास ठेवू नये व अशा अफवापासून गावक्यांनी सावध असावे असे युवा कार्यकर्ते महेश देठे यांनी न्यूज ट्वेंटी फोरशी बोलताना सांगितले. त्यानंतर मनसेचे तालुकाध्यक्ष फाल्गुन गोहोकार यांचे सुद्धा News twenty four aapki awazचे प्रतिनिधींनी मुलाखत घेतली असता त्यांनी सदर कंपनी विरुद्ध रोष व्यक्त करून आप उपोषण करते भालर वाशियाच्या पाठीशी असल्याचे सांगितले. वणी प्रतिनिधी बाळासाहेब खैरे, News twenty four aapki awaz.
आमदार साहेब, तुम्ही वणी विधानसभामध्ये मध्ये तुम्ही एक लोकप्रिय आणि चांगले व्यक्तिमत्व म्हणून प्रसिद्ध आहे, परंतु गेल्या सात दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण होत आहे. दरम्यान तुम्ही एक ते दोन वेळा आले आणि तुमच्यासारखे ॲक्टिव्ह लोक इथे असताना, लोकप्रतिनिधी असताना यांना आठ दिवसापर्यंत उपाशी राहणं म्हणजे आमरण उपोषण करण्याची पाळी का आली? या संदर्भात आपली त्या काळात कोणती भूमिका घेतली?
भालर ग्रामपंचायतचे उपसरपंच सदस्य, भालरचे रहिवासी मागच्या सात दिवसापासून हार्मोनी मिनरल्स चुन्याची कंपनी होत्या बाजूला, कंपनीच्या विरोधात, कंपनीच्या प्रदूषणामुळे ही कंपनी आम्हाला पाहिजे नाही यासाठी उपोषणाला बसले. अनेक आयुध वापरून त्यांनी बी डी ओ असेल, एस डी ओ असेल, तक्रार त्रास केला, परंतु कंपनीचं मुजोर प्रशासन त्यांनी काम सुरू केलं. जेव्हा उपोषणाला बसले, मी पहिल्या दिवशी इथं नव्हतो, दुसऱ्या दिवशी इथं आल्यावर भेट दिली आणि एस डी ओ सी चर्चातून यांनाही यांना काम बंद पाहिजे होतं. शेतीचे दिवस आहे, पावसाळा आहे, तर तर शेतकरी बांधव उपोषणाला बसूनही माझी इच्छा होती.
त्यासाठी मी स्वतः एस डी ओ सोबत चर्चा करून तातडीने काम बंद करा आमची चर्चा होतपर्यंत एस डी ओनं आमच्या विनंतीला मानून त्याच दिवशी पत्र लिखित स्वरूपात दिलं. पुढील आदेशापर्यंत चर्चा होतपर्यंत कंपनीचं काम बांधकाम बंद करण्यात येत आहे, काम थांबवू नये, काम करू नये अशा आशयाचं पत्र त्यांना दिलं. त्या दिवसापासून कंपनीचं काम पूर्ण बंद आहे. आणि आता त्यांच्या जे इतर मागण्या आहे त्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी साहेब सध्या सुट्टीवर आहे. एक तारखेला जे जॉईंट होणार आहे ते जॉईंट झाल्यानंतर एक किंवा दोन त्यांची वेळ देऊन ग्रामपंचायतचं प्रशासन, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, गावातील त्या प्रतिष्ठादित असं दहा बारा हजार ते शिष्टमंडळ कलेक्टर साहेब जाऊन चर्चा करणार आहोत. कोणत्या परिस्थितीत या हार्मोनी मिनरल्स त्यांना भालरवासियांना पाहिजे नाही, त्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहे. कलेक्टर करून सकारात्मक कंपनी बंद करण्यासंदर्भात आम्ही प्रयत्न करू. त्यानंतरही शेवटी कलेक्टरनं आमच्या बाजूने निर्णय दिला, आम्ही उच्च न्यायालयात सुद्धा जात मागू. शेवटी मी त्यांचा प्रतिनिधी आमदार म्हणून निश्चितपणे भालरवासियासोबत आहे हे आपल्याला आश्वस्त करतो. आजही मी माननीय एस डी ओ साहेबांशी बोललो, कंपनीच्या प्रतिनिधीशी बोललो आणि महाराष्ट्र पोल्युशन बोर्डाच्या रिजनल मॅनेजर चंद्रपूर त्यांच्याशी बोललो. त्यांनी सांगितलं प्रदूषण संदर्भात जुनी फॅक्टरी जी आहे ते तिथं कोलपेट काय म्हणते पेटतो न वापरता कोळसा वापरावं जुनी, हे निर्देश दिले. त्या सर्व बाबतीत सकारात्मक चर्चा झाली आणि उपोषण तर त्यांना विनंती केली, त्यांनी आमच्या विनंतीला मानून उपोषण सोडलं. भविष्यात कोणत्या पद्धती आंदोलन करायचं, काय करायचं, मान्य जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चानंतर आम्ही सर्वांशी गावातल्या जनतेला विश्वासात घेऊन ग्रामपंचायत विश्वासात आम्ही पुढील दिशा ठरवू. आणि आज उपोषण स्वस्थ झालं. एक प्रकारे यांच्या आंदोलनाला उपोषणाला यश मिळालं. जेव्हा माननीय एस डी ओ साहेब यांनी लिखित स्वरूपात दिल्या पत्रामुळे त्यांना थोडा पाठबळ मिळालं. निश्चितपणे महिना दोन महिने जोपर्यंत चर्चा होत नाही कंपनी बंद राहील. त्यामुळे आंदोलनाची रूपरेषा, आंदोलन कशा पद्धतीने न्यायचं हे आम्ही चर्चा करून ठरवू. धन्यवाद.
मला एक एक मिनिट सर, मला हे सांगा सर, औद्योगिक मंत्रालयाकडून केंद्र सरकारकडून सदर कंपनीला परमिशन मिळालेली आहे, तरी पण अशा कंपनीला एन एन ओ सीची गरज असते की नसते हे सांगा. कारण लोकांमध्ये हा संभ्रम आहे की एन ओ सी दिली आहे दिली आहे दिली आहे किंवा गरजही नाही असे काही म्हणतात. नेमका आपली भूमिका या संदर्भात काय आहे? असे आदेश आहे की एन ओ सीची विदाऊट गरज आहे.
खरं तर केंद्र सरकारचा विषय नाही, राज्य शासनाशी संबंधित असलेला प्रश्न आहे. राज्य शासनाचा एक ऑक्टोबर दोन हजार वीसचा शासन परिपत्रक, शासन निर्णय की बरेचदा काही उद्योग शेवटी उद्योग उभारले पाहिजे, शासनाची असते, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध व्हायला पाहिजे. त्या कंपनीत शंभर दोनशे जे रोजगार उपलब्ध स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे. यासाठी रोजगाराच्या बाबतीत कोणते शासन हे निश्चितपणे अनुकूल असतात. त्या संदर्भात ग्रामपंचायतनं एखाद्या वेळी विरोध केला त्या संदर्भातले त्यांना एक विशेष विरोधाचा विषय नसल्याशिवाय त्या तशा पद्धतीने विरोध केला. त्या बाबतीत बीडीओनं निर्णय द्यावा असा नियम आहे. शासन जी आर दोन हजार वीसचा बीडीओच्या निर्णयावर ग्रामपंचायत अपील जात येते, परंतु ग्रामपंचायतला आचारसंहिता असल्यामुळे त्यांना त्यावर निर्णय देता नाही आलं. सचिवांना चुकीची माहिती देते, आचारसंहिता मिटिंग बोलत आहेत, त्यावर सांगितलं बरं मिटिंग झाली नाही, पण हा विषय वाढला. तर ग्रामपंचायतला जावताना शंभर टक्के लोकांना बोलावून ग्रामपंचायतचा निर्णय घेतला असता, याचा विरोध झाला असता किंवा मंजुरी दिली असती, तर गावातल्या जनतेच्या मर्जी झालं असतं. हे गावातल्या जनतेची मर्जीच्या बाहेर जाऊन बीडीओनी शासन निर्णयानुसार त्यांना ते बंधनकारक होतं तो निर्णय घेतला. शासनाचे जे प्रचलित नियम आहे, तुमचं इंडस्ट्री उभी झाली पाहिजे, इंडस्ट्री उभी नाही पाहिजे शासन आहे. पण होत असताना गावकऱ्यांचा बळी जाऊ नये. गावकऱ्यांचा आरोग्याचा प्रश्न आहे. हे जे चिमणी पाहत आहे, धूळ पाहत आहे, प्रदूषण पाहत आहे, याच्यावर नियंत्रण आळा बसला पाहिजे. यासाठी शासन जे उपाय योजना त्यासाठी आम्ही पाहू, चर्चा करू.
नाही सर, मी माझं असं म्हणणं आहे काय की कोणतेही उद्योग जर सुरू होते त्यावेळेस दहा एजन्सीकडून तरी एन ओ सी असणे आवश्यक आहे, त्याशिवाय बांधकाम सुरू करू शक करू शकत नाही. तर नेमकं त्यांनी ते कोणत्या प्रकारची एजन्सीने भेटतात त्यांनी बांधकाम सुरुवात केली आहे, तर एन ओ सीची गरज आहे की नाही एवढं सांगा दहा एजन्सीकडून.
तुम्ही आत्ता कोणाच्या तुमच्या
कारण एस डी ओ साहेबांनी पत्र दिलं आहे दहा एजन्सीला, सचिव आणि तलाठी वेगळा काढला मी. हां, pollution म्हणा, डी एच ओ म्हणा, पाटबंधारे, पी डब्ल्यू डी.
is of doing पोल्युशनचं पाहिजे, पोल्युशन नसला पोल्युशन पाहिजे, पोल्युशन होत नाही. आणि बांधकामाची शासनाची परवानगी पाहिजे, जे ऑनलाईन असते, हे सर्व ठीक आहे. सर्व एजन्सीची परवानगी पाहिजे, पण एखादी एजन्सी परवानगी देत नाही, पण शेवटी फॅक्टरी अडत नाही, हे एक नियम आहे. म्हणून त्या सर्वांना विचार जो शेवटी शासनाचे एस डी ओ असेल, तहसीलदार असेल, कलेक्टर असेल, ते निर्णय देतात. जसं ग्रामपंचायतीने मिटिंग बोलावली नाही आचारसंहितामुळे, शेवटी बीडीओ निर्णय घेतला. कोणाच्या एकाच्या निर्णयाशी फॅक्टरी बंद होत नाही. दहा एजन्स्या पाहिजे, दहा एजन्सी विरोध असला होणारच नाही, परंतु एक दोन एजन्सी विरोध आहे, होत नसं नाही ना. शेवटी इंडस्ट्री उभारली पाहिजे, हे शासनाचं धोरण आहे. हे उभारत असताना जनतेचा बळी जाऊ नये हे धोरण आहे. बॅलन्स शीट ठेवून शेवटी कलेक्टर असेल, एस डी ओ असेल, ते निर्णय घेईल ना.
धन्यवाद सर. तुम्ही न्यूज महेशजी देठे, तुम्ही वणी विभा विभागामध्ये आणि त्याला त्या भालर या गावातून एक युवा नेतृत्व म्हणून पुढे येत आहे आणि तुमच्या नेतृत्वातूनच या ठिकाणी मिनरल कंपनीच्या विरोधामध्ये उपोषणाचे हत्यार उपसलेलं आहे. तर गेल्या आठ दिवसापासून सतत तुम्ही या ठिकाणी लढा देत आहे, तर नेमकं तुमच्या मागण्या कोणत्या संदर्भात होत्या आणि यासाठी तुम्हाला काय त्रास झाला आणि काय व्हायला पाहिजे कंपनीनं, तर या संदर्भात पुढची तुमची भूमिका कशी राहील हे सांगा.
बघा, भाल्लर गावापासून हाकेच्या अंतरावर मेसर्स हार्मोनी मिनरल्स या नवीन कंपनीचं अनधिकृत बांधकाम मागील तीन महिन्यापासून सुरू होतं. हे जेव्हा लक्षात आलं तेव्हा आम्ही कायदेशीररित्या लढा उभारला आणि पत्रव्यवहार करून संबंधित सर्व विभागाला कळवलं की अशा अशा प्रकारचं काम चालू आहे. आणि ग्रामपंचायतनं ज्यावेळेस याच्यासाठी नाहरकतसाठी रोखलं होतं त्याला की आता आम्ही देऊ शकत नाही, आचारसंहिता असल्यामुळं घेता येणार नाही हा विषय, आचारसंहिता संपल्यानंतर हा विषय लगेच घेऊन तुम्हाला कळवू. परंतु ह्या बेबंद कंपनीनं याच्यातून पळवाट काढून अधिकाऱ्यांना आपल्या हाताशी धरून हे प्रकरण वेगळ्या दिशेनं नेलं आणि ग्रामपंचायत याच्यातून बाहेर राहिली. म्हणून हा लढा उभारताना आता मला ह्या कंपनीच्या विरोधात दिनांक अठरा अठरा तारखेपासून उपोषणाचा लढा उभारावा लागला ह्या बेबंद कारभाराच्या विरोधात. आणि अठरा तारखेपासून सतत आठ दिवस झाले ह्या लढ्यात सर्व गावकरी, महिला मंडळी, पुरुष मंडळी, युवक मित्र सर्व हिरिरीनं भाग घेऊन एवढ्या शेतीच्या कामाच्या सीझनमध्ये ऐन पेरणीच्या तोंडावर, टोबणीच्या तोंडावर एवढे लोक, एवढा मॉब दिसणं किती मोठी गोष्ट आहे, म्हणजे त्यांना किती मोठा त्रास होत असेल हे आपण लक्षात घेऊ शकता. आणि विशेष म्हणजे कसं, ह्या कंपनीनं एवढी व्यवस्था करून ठेवली की एकही एजन्सी ठेवली नाही आमच्यासाठी, की जो आपण मीडिया म्हणतो त्याला, जो प्रसिद्धी करतो. आणि आम्ही ज्या विषयावर आंदोलन केलं, अनधिकृत बांधकामाचं आमच्याजवळ पत्र आहे S D O sir S D M सारख्या सक्षम अधिकाऱ्याचं, म्हणजे ते बांधकाम अनधिकृत आहे हे आम्ही सिद्ध करून दाखवलं या लढ्यातून. म्हणून आम्हाला एवढंच म्हणायचं होतं की त्या एजन्सी आहे त्या खोटं बोलायला नको, त्यांनी खरा लढा उभारायला शिका दाखवायला पाहिजे, जगासमोर आणायला पाहिजे, त्याचं रूप आणायला पाहिजे. असे कितीतरी पत्रकार त्या कंपनीनं विकत घेतले आहे, विकाऊ पत्रकार आहे. फक्त मला तुम्हीच एक दिसले असे परखड मत व्यक्त करणारे. तुमच्या न्यूज जर पाहिल्या तर तुम्ही त्या व्यवस्थित त्या लढ्याच्या हिशोबाने मांडलेले आहे. पण बाकी असे विकाऊ पत्रकार खूप पाहिले का इथं आले नाही, पण त्यांनी तिथं टाकलं की गावकरी असं करतात तसं करतात, गावकऱ्यांना रोजगाराचा प्रश्नाचा हे नाही आहे. अरे माझ्या गावात येऊन पहा, तुम्हाला समजल की ह्या लोकांची व्यथा काय आहे. जेव्हा तो काळा डस्ट गावकऱ्यांना झेलावा लागतो त्याची परिस्थिती त्याला माहीत आहे, त्या पत्रकारा का पत्रकाराला काय माहीत आहे. तो तिथून सांगतोय की गाव पुढारी विकल्या गेले, गावातली लोकं विकल्या गेले, गावातल्या लोकांना रोजगाराचा प्रश्न भड भर भरकवडत आहे पुढारी, असं काहीही नाही आहे. आणि जे तुम्ही मत मांडलं आहे दोन चार न्यूजमध्ये, तुम्ही छान न्यूज दिल्या, त्याच्याबद्दल मला तुम्हाला धन्यवाद द्यावाच लागेल. आणि अधिकाऱ्यांनी ह्या विषयावर गांभीर्यानं चिंतन न केल्यामुळे आणि गावाला हलक्यात घेतल्यामुळे हा विषय इथं उपस्थित झाला, नाहीतर आम्हाला आंदोलन करायची गरज पडली नसती. अठरा तारखेपासून आमच्या आंदोलनाला माननीय श्री राजूभाऊ उंबरकर यांनी सुरुवातीला एकोणवीस तारखेला भेट दिली. त्यांनी आम्हाला सांगितलं की मी तुमच्यासोबत शंभर टक्के राहणार, तुम्हाला मुंबईपर्यंत जर जायचं काम पडले तर मुंबईपर्यंत जाऊ, मंत्रालयात जाऊ, तिथून जे काही आपल्याला मदत लागेल ते मी तुम्हाला मदत करायला तयार आहोत. त्यानंतर या लोकसभेचे लोकप्रिय आमदार बोदकुरवार साहेब आले, त्यांनी सुद्धा भेट दिली. त्यांनी त्या दिवशी त्या सक्षम अधिकाऱ्याला इथं बोलावून ते लेटर आणलं त्यांच्याकडून की काम बंदचं, ते लेटर खूप महत्त्वाचं होतं. त्यानंतर विश्वासभाऊ नांदेकर यांनी सुद्धा लोकप्रतिनिधी म्हणून इथं भेट दिली आणि त्यांनी विषय उचलला आणि आंदोलनात मी तुमच्या सोबत आहो असं सांगितलं. आणि आज आजची तारीख आज पंचवीस तारखेला आठ दिवस झाले या उपोषणाला. ह्या उपोषणाची आज आपण इथं आमदार साहेबाच्या हस्ते, भाऊ आहे इथं सोबत, यांच्या हस्ते इथं येऊन चर्चा केली. साही मागण्या ज्या होत्या आमच्या मागणी ज्या बोर्डावर साही मागण्या आहे त्या मागण्यावर आम्हाला आमदार साहेबांनी तुर्तास स्थगिती दिली आहे. त्या याच्यावर जोपर्यंत कलेक्टर साहेबासोबत, एस डी ओ साहेबांसोबत, कलेक्टर साहेबांच्या दालनात चर्चा होणार नाही तोपर्यंत सर्व परमिशन्स वगैरे बंद राहील, त्याच्या त्याला कोणत्याही एन ओ सी देण्यात येणार नाही. हे आमदार साहेबांना आताच इथं सर्वांच्या समोर सांगितलं. आमचं तुर्तास समाधान झालं आहे, पण हा लढा आम्ही काही इथं सोडला नाही आहे. आज शेतीची खूप महत्त्वाचे दिवस आहे शेतीचे, या महत्त्वाच्या दिवसात ह्या लोकांचं नुकसान होऊ नये, नाही तर यांना शेवटी ह्या कंपनीचा धुरडाच खावा लागेल. म्हणून आम्हाला काल मिटिंग घेऊन असं ठरवावं लागले की इथं कुठंतरी आता थोडंसं थांबावं लागेल आणि हा लढा समोर असाच पुढे चालू राहील अशी ग्वाही देतो. आणि लोक इथं लढ्यात सहभागी होते, त्याच्यामुळं पहिले सर्वात जास्त मी या भालर जनतेचे आभार मानतो. या लढ्यात त्यांनी मला सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
धन्यवाद, आपण एक चांगली मुलाखत दिल्याबद्दल. फाल्गुनजी गोकार, तुम्ही एक मनसेचे एक मुलूक मैदान तो म्हणून प्रसिद्ध आहे आणि कुठेही तुम्ही कुठेही कोणतंही उपोषण झालं किंवा कोणावर अन्याय झाला तुम्ही धावता आणि तीच भूमिका तुम्ही या ठिकाणी बजावलेली आहे. आपल्या मतदारसंघातील भालर येथे आमरण उपोषण झाल्याची बातमी तुम्हाला मिळाली आणि तुम्ही या ठिकाणी राजू भाऊ उंबरकर यांच्या वतीने तुम्ही इथे आलेले आहेत. त्या संदर्भात, या समस्या संदर्भात आणि कंपनीच्या बाबत तुम्हाला काय म्हणावं वाटते, आपले मनोगत थोडक्यात सांगा.
आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या कित्येक वर्षापासून भारत भालर गावामध्ये एक रॉकवेल कंपनी येऊन आहे. ह्या कंपनीचा ह्या गावांना एवढा त्रास होतो आहे की आपण म्हणजे विचार करू नाही शकत की एवढा त्रास त्या कंपनीचा होत आहे. त्यातल्या त्यातच ह्याच कंपनीने तिथं दुसरं युनिट सुरू केलेलं आहे बिना परवानगीने, एन ओ सी नसताना त्यांनी ह्या याच्यामध्ये हे प्लांट चालू करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यात हे परवानगी चुकीच्या पद्धतीनं आणून हे प्लांट चालू करायचा प्रयत्न करत आहे. गावकऱ्यांची अशी मागणी आहे की हा जो दुसरा प्लांट आहे, हा दुसराही प्लांट जर सुरू झाला तर आमच्या जीवाला तर धोका होईलच, त्यातल्या त्यात जे लहान लहान मुलं आहेत यांच्याही प्रकृतीवर खूप सारा त्रास होतो, शेतीवर परिणाम होत आहे. अशातच अठरा तारखेपासून गावकऱ्यांनी, भालर गावकऱ्यांनी इथं उपोषण सुरू केलं. ते उपोषणामध्ये सहा मागण्या होत्या. त्या प्रामुख्याने पाच मागण्यामध्ये आताच आपल्या वणीचे आमदार भूतपूर्व साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्या तिथं आपल्या कलेक्टरसोबत मिटिंग करून यांचे जे प्रश्न आहे हे समोर करण्यात येईल आणि सहावी जे मागणी आहे ते स्थानिक लेवलची असल्यामुळे ते आपण बोलून सॉल्व्ह करू.
आमदार साहेब,
अशातच हे सध्या आपण जे उपोषण थांबवलेलं आहे हे फक्त आत्ता स्थगित केलेलं आहे, परंतु ही जी लढाई सुरू आहे हे लढाई अशीच कायमस्वरूपी सुरू राहणार आणि हे कंपनीच्या विरोधात जे आंदोलन सुरू आहे याच्यावर यश प्राप्त करण्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि सन्मान्य राजूभाऊ उंबरकर तसेच सर्व मनसे पदाधिकारी यांच्यासोबत मोठ्या संख्येने उभे राहते. धन्यवाद
धन्यवाद भाऊ, धन्यवाद. तुम्ही न्यूज ट्वेंटी फोरला मुलाखत दिल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. Thank you.
धन्यवाद दादा.
आपण काम बंद ठेवावं, त्यांचं काम बंद आहे. त्यांची आमची विनंती साहेब, मान्य जिल्हाधिकारी सुट्टीवर आहे सध्या साहेब. जिल्हाधिकारी साहेब जॉईन झाल्यानंतर आम्ही शिष्टमंडळ त्यांची भेटून चर्चा करतो. तोपर्यंत तुम्ही म्हणजे त्यांना बांधकाम जे पुन्हा म्हणजे डबल सुरू करायची परवानगी देऊ नका अशी आमची विनंती सरांची. हां, कलेक्टर साहेब गेला एक तारखेला दोन तारखेला येणार, आल्यानंतर आम्ही त्याची डेट देऊ. हां, दोन ते दोन तारखेला आम्ही कलेक्टर यवतमाळला जाऊ. हां, त्यांना पहिले सूचना देऊ, त्यांनी तुम्हाला बोलवलं. हां, तुमच्या त्यांना चर्चा, कलेक्टर साहेब चर्चा करू, त्याच्यानंतर आम्ही पुढची दिशा काय ते ठरवू. पण तोपर्यंत निदान तुम्ही त्यांना येणे देऊ नका आणि ते तुम्ही त्यांचा हे म्हणजे बांधकाम चालू करायची पुन्हा परवानगी देऊ नका. सध्या बंद आहे, सध्या आठ दहा दिवस पुन्हा म्हणजे पंधरा दिवस येत आहेत साहेब साहेब पर्यंत चर्चा होतपर्यंत बंद राहू द्या. हां, ठीक आहे, एवढा विषय. ठीक, हो हो.
हे रॉकवेल मिनरल्स म्हणजे जुनी कंपनी.
हां,
ह्या कंपनीत काय होतं, जुनी त्याची एन ओ सी होती फक्त कोळसा जाळा. त्यांना दुसरी चिमणी
प्रदूषण प्रदूषण वाढायचे बोला.
हो, तर त्यांना दुसरी चिमणी जेव्हा लावली तेव्हा त्या याच्यात त्यांना परमिशन बदलवून आणली, अर्धा कोळसा आणि अर्धा पेटकोक असं करून आणलं होतं.
हां,
ते पेटकोक जाळायचंच नाही त्यांना. प्रदूषणवाल्यासोबत बोला, त्याचंच ते
त्यांना परवानगी करून दिली पेट्रोल जाण्याची कोणी?
ती कुठून दिली M P C B Chandrapur.
M P C B Chandrapur, M P C B Chandrapur तोडून दिली तशी
काय माहित आता कशी दिली, आता ते आम्ही नाही सांगू शकत ना.
आपल्या हाती घेतात.
ते आता त्याच्या हाती तक्रार केली,
नंतर त्याला परमिशन भेटली.
काय केलं त्याला लिखित दिलं त्याने,
तक्रार केली भाऊ त्याच्याकडे दुसरी चिमणी देण्यात देण्यात येऊ नये, त्यांना दुसऱ्या चिमणीची परमिशन
काही तोडून टाकते, एक्सपर्ट लोक आहे ना, काही तोडून टाकते.
तेच
तर म्हणजे त्याच्यामुळे किती नुकसान होते, चिकट पदार्थ निघते, पानावरचे भरते, हे सर्व मध्ये एमपीसीबी चंद्रपूर आले ना, या देशातल्या तज्ज्ञ शास्त्रज्ञाने याच्यामुळे प्रदूषण होत नाही मग अहवाल दिला, त्या अहवालाच्या आधारे इंधन म्हणून त्याचा समावेश केला, इंधन म्हणून.
ते ते नाही पाहत.
आम्ही गेलो होतो ना, आम्ही त्याच्यासमोर बसलो होतो.
हा,
करे नावाचे अधिकारी होते प्रादेशिक, नाही आता ज्याचा नंबर नाही, नवीन आलाय कोणीतरी, नवीन आला कोणीतरी.
जे नंबर देऊ ना, एमपीसी एमपीसी कोण आहे, एमपीसी कोण आहे? हा, असं हॅलो साहेब, आमदार संजय रोडे बोलतो, शिवशी बोलू.
ते टाकलं.
शिवनं जर निर्णय नाही दिला तर कमिशनर जावं लागते, कमिशनर नाही दिला शेवटी हायकोर्टात जावं लागते. सर्व पर्याय आपला उपलब्ध आहे.
नाही नाही ते आहे ना, त्याच्याबद्दलचा तो तो प्रयत्न करणारच आहोत, तो विषय नाही आला तर
तर ते विषय असा आहे महेश भाऊ, ते सर्व पहिले खूप सोपं काम होतं बंद करणं. कलेक्टरला एस डी ओला अधिकार होते, परंतु शासनाच्या दोन हजार वीसचा जी आर, त्यावेळी मला वाटते उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, दोन हजार वीस जी आर
नाही दिलाच नाही.
जी आर विषय हा मी जी आर मध्ये स्पष्ट उल्लेख आहे. जी आर बोलवतो हा सतीश चालू बघ, मारला मात्र उपोषण मंडप पुन्हा चर्चा चालू आहे, मला अर्धा असं मात्र येतात ते उपोषण मंडप चालू आहे. वन्य बांधला होती ना.